काल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधानातून तमाम भारतीयांना न्याय द्यायचा, सर्व जाती धर्माच्या लोकांना सन्मान करून त्यांना न्याय द्यायचं संविधानातून ज्यांनी काम केलं, असे महामानव आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचा फोटो फाडून त्यांनी तो जाळला. हा महापुरुषांचा अपमान व संविधानांचा अपमान राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. ह्याच्या निषेधार्थ आज तमाम भारतीय जनता पार्टी दहिसर विधानसभेतर्फे जितेंद्र आव्हाडांना जोडे मारून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तातडीने त्यांचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यावा अशी मागणी आज आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट करावं अशी मागणी केलेली आहे.